किती जवळ बसलाय. काय बाबा खा बाजरी वाज खा. कसं येतंय का अंतर दिसतंय बघा. गेला गेला उठून एवढ्या जवळ येऊन बसला बघा. काय ये ये बेहला ते कसं आहे चवळा. मग ह्या कांचा आहे तर मग बसला ना. तर आताच बाजरी बघा काढून झाली ही येळा बाजरी बघा लय नेटा काय बाजरी. एवढी घेतो काढून, मागणं सगळे झाले काढून. बरंच चाललाय ट्रॅक्टर रोटराचा, आपल्याला काय रस्ता नाही इकडे याला, त्यामुळे आता हे बैलानच करायचं. हे बघा हाय गाय झाल्यामुळं तण लय बरं झाले वावरात. म्हणजे कसं काढायचं सगळं तणच आहे. एवढं घेतो काढून ताट, इकडं माग एवढी काढून झाली बाजरी, ते तेवढं राहिले. आणि वानरानं मकाला कणीस नाही ठेवलं. मी तुम्हाला दाखवतो बघा मग हे काय कणीसच. हे आंब्याची झाड आहे तिथे, पण काय त्याच्या साईडला तोडली ना आमच्या साईडला ठेवलेत. बाजरी एवढी काढली बघा आता पाच सहा पोते होण्याच्या आता मला वाटत नाही हे पन्नास किलो ठेकत होईल एवढं हे झाले. ते काढून मका पेरायचे. हे अजून ओल आहे बघू. इकडं तर लय तण आहे. हा माक दुखतंय कंबारट. इकडं काय करू, औषधच मारू का?
अरे कशाला काढायचं ना औषध मारून तर ही थोडं मोठं आहे
हा
कुठे हिथनंच खाली आहे एवढं वाईट जास्त. ही पारोबायचा वापा, ह्यो माझा वापा आहे, तो रुकानानीचा वापा आहे, ह्यो उजीचा वापा आहे.
मग तीच मग खाल्ला कडाचा कोणाचा वापाय
कुठल्या शेवट तळाला होय ते माझा ना अन्नाचा
शिव हा त्या वाप्यात ना ह्याच तण आलंय.
देव. मी आता परत तिथं एवढा डांगा काढते गुरा पुरता, गुरा या लवकरच घेऊन परत वजाला ये खाली
काढ अहो गोर म्हणजे मला जायचे वकील ग. ते बघा विहीर किस्ती अलीकडंच
पण गावता तुझा घेऊन जाते गुरं बांधून तोवर काढते.
मग ती ही काढून म्हणजे खुडून काढतो तुम्ही गावात काढ.
एवढं डास चाललंय तिथून त्या कारंजावनं बांध आहे. तसाच इकडून एवढी विहीर आहे. पाणी तर विहिरीला वच आहे. काय कंबाड दुखून आलंय.
किती रे बाजरी काढली कंबाट दुखायला.
बाजरी बी लय नेटा काय हा.
म्हणलं किती नेटा काढले, नेटा काढ. एवढा एवढा गाव चौकाचा काढ.
तर काय, मी तर म्हणतो खांदूनच काढू सगळं ही हराळी ही.
काय काय हे हराळी तिथं नाही, त्या कोपऱ्यात आणि तिकडचा वापा, ते वापा खांदावं लागेल.
काय.